महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. सुरगाण्यात सुमारे 1200 शिक्षक गिरवताय मूल्यवर्धनाचे धडे. नवीन शैक्षणिक धोरणांतर्गत उपक्रमाला उत्साही प्रतिसाद. सुरगाणा तालुक्यात मूल्याधारित शिक्षणाची मजबूत पायाभरणी करण्यासाठी महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे आणि शांतीलाल मुथ्था फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने मूल्यवर्धन कार्यक्रमाला सुरुवात झाली असून तालुक्यातील सर्व माध्यमातील तब्बल 1200पेक्षा अधिक शिक्षक या प्रशिक्षणात सहभाग नोंदवत आहेत. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020नुसार मूल्य शिक्षणाला दिलेल्या प्राधान्यानुसार न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता, वैज्ञानिक दृष्टिकोन, करुणा, राष्ट्रभक्ती, सामाजिक जबाबदारी यासारख्या जीवनोपयोगी मूल्यांवर आधारित धडे शिक्षकांना दिले जात आहेत. या प्रशिक्षणातून विद्यार्थ्यांमध्ये स्वजाणीव, नातेसंबंध, वैयक्तिक व सामाजिक जबाबदाऱ्या रुजविण्यावर भर दिला जात आहे. प्रशिक्षणात बोलीभाषेचा वापर, विविध उपक्रम, कृतीयुक्त गीते, खेळ, गप्पा गोष्टी आणि बोधकथेंच्या माध्यमातून मूल्यांची रुजवणूक करण्याचे मार्गदर्शन केले जात आहे. भावेश बागुल, आनंदा बागुल, भारती सोनावणे आणि रतन पाडवी यांनी मनोरंजनात्मक कृतीयुक्त गीते सादर करून प्रशिक्षणाला उत्साही रंगत आणली. ठाणगाव, पडसण, सुरगाणा आणि बोरगाव येथे विस्तार अधिकारी धनंजय कोळी, डॉक्टर नेहा शिरोरे, लक्ष्मण बागुल, महेश नेहे आणि कुंताबाई भवर यांचे मार्गदर्शनाखाली प्रशिक्षण सुरू आहे. समन्वयक सुधाकर पवार तसेच केंद्र समन्वयक गोवर्धन भोये, फिरोज शेख, उखाराम भोये, खुशाल राऊत, शिवाजी राऊत, रामदास इंफाड, कैलास पवार, भवान वाघमारे, अनिल ठाकरे आदींनी आयोजनात सक्रिय भूमिका बजावली आहे. गट शिक्षणाधिकारी अल्पा देशमुख यांनी सांगितले की शाळांमध्ये मूल्यशिक्षणाचा प्रभावी अध्याय सुरू करण्याचे हे प्रशिक्षण महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. या उपक्रमामुळे उद्याचे जबाबदार, सक्षम आणि मूल्याधिष्ठित विद्यार्थी घडण्यास मदत होईल, असे त्यांनी नमूद केले आहे. सुरगाणा तालुक्यातील हा उपक्रम मूल्याधारित शिक्षणाला नवा वेग देत असल्याचे शैक्षणिक वर्तुळाकडून समाधान व्यक्त केले जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक रतन चौधरी, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.